इराणमध्ये सरकारविरोधी निदर्शनांवर कारवाई केल्यानंतर हजारो लोकांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. एका वृत्तसंस्थेनं दिलेल्या वृत्तानुसार मृतांचा आकडा सुमारे दोन हजारावर असून असे आहे अशी शक्यता वर्तवली आहे. अमेरिका आणि इस्रायलवर आंदोलन भडकवल्याचा आणि दहशतवाद्यांनी निदर्शनं हातात घेतल्याचा आरोप इराणी प्रशासनानं केला आहे. दुसरीकडे इराणसोबत व्यापार करणाऱ्या देशांवर पंचवीस टक्के आयात शुल्क लावण्याचा निर्णय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतला आहे. निदर्शकांविरुद्ध प्राणघातक शक्तीचा वापर केल्याबद्दल अमेरिकेनं अनेकदा इराणवर हल्ल्याचा इशारा दिला आहे. इराणी लोकांनी देशव्यापी निदर्शनं सुरू ठेवावीत आणि निदर्शकांवर कठोर कारवाई करणाऱ्यांची नावं नोंदवावीत असं आवाहन डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं. निदर्शकांची बेकायदेशीर हत्या थांबेपर्यंत इराणी प्रशासनासोबतच्या सर्व बैठका रद्द केल्या आहेत असं ट्रम्प यांनी सांगितलं. दरम्यान अमेरिकेच्या सूचनांचा इराण अभ्यास करत असल्याचं इराणचे परराष्ट्र व्यवहार मंत्री अब्बास अराघची यांनी म्हटलं आहे. तसंच अमेरिकेसोबत चर्चेचे सर्व मार्ग खुले असल्याचंही इराणनं म्हटलं आहे. लातूर महानगरपालिका निवडणुकीत.